मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, काही महिन्यांपूर्वी सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला आदेश दिले होते की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ज्या रखडलेल्या आहेत त्या लवकरात लवकर घेण्यात याव्या. त्या निवडणुकांचं वेळापत्रकही दिवाळीच्या अगोदरच तुम्हाला जाहीर करावं लागेल असे स्पष्ट संकेत दिलेले होते. पण आता त्याच सर्वोच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला जानेवारीपर्यंतची मुदतवाढ देऊन टाकलेली आहे आणि यावरून स्पष्ट झालंय की उन्हाळ्याच्या अगोदर आता स्थानिक स्वराज्य संस्थेच्या म्हणजे त्यात मुंबईची महापालिका सुद्धा येते त्याच्या निवडणुका होणार नाहीयेत. प्रत्येक पक्षाला तयारीसाठी जवळपास एक चार ते पाच महिन्यांचा वेळ मिळालेला आहे. पण इतका वेळ शिल्लक असतानाही बीजेपीने मात्र महापालिकेच्या लढाईचा शंखनाद केलेला आहे. कालच्या दिवशी मुंबईत वरळी डोममध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांसाठी बीजेपीद्वारे विजयी संकल्प मेळावा आयोजित करण्यात आला होता. त्यात छोटंसं भाषण करताना Devendra Fadnavis म्हणाले की या निवडणुकीत आमच्यासोबत कोणी येवो अथवा न येवो, विरोधात कोणाचीही युती आघाडी होऊ द्या, पण या निवडणुकीत महापालिकेवर महायुतीचा भगवा आम्ही फडकवून राहणारच आहोत. दोन हजार सतराला जी संधी आम्ही गमावली ती संधी गमावण्याची चुकी यावेळी आमच्याद्वारे होणार नाहीये. या वक्तव्यातून Devendra Fadnavis आंनी आपल्या विरोधकांना संकेत दिलेत की bjp संघटनात्मकदृष्ट्या निवडणुकीसाठी तयारीला लागलेला आहे. आणि ते भाषण जर तुम्ही पूर्ण ऐकलं तर त्यात त्यांच्या चेहऱ्यावर जो आत्मविश्वास दिसतोय त्यावरून तर असंच वाटतंय की त्यांचाच पक्ष किंवा महायुती महापालिकेच्या निवडणुकीत यशस्वी होणार आहे, त्यांचाच महापौर मुंबईच्या महापालिकेत बसणार आहे. कारण मागची आकडेवारी सुद्धा हे तर सांगते आणि कदाचित bjp स्वबळावर जरी लढली तरीही त्यांचा महापौर महापालिकेच्या निवडणुकीत निवडून येऊ शकतो अशीच सध्या परिस्थिती आहे. आणि यातून Devendra Fadnavis आंनी शंखनाद केलाच होता की त्यांच्यासाठी महत्त्वाची अतिशय आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मागच्या वेळी विधानसभेच्या निवडणुकीत जे Raj Thackeray त्यांच्यासाठी काटा ठरलेले होते ते समोरूनच स्वतःहून गायब होण्यासाठी तयार झालेले आहेत आणि तयार सोडा त्या मार्गावरून गायबच झाले आहेत असं म्हणलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. अनेकांना आश्चर्य वाटेल की Raj Thackeray आणि Devendra Fadnavis आंच्या मार्गातला काटा कसं असू शकतात. विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान तर त्यांची शारीरिक बोली ही Devendra Fadnavis आंच्याच बाजूला असल्यासारखी होती. मग त्यांच्याद्वारे अशा काय समस्या निर्माण झाल्या की Devendra Fadnavis आंसाठी ते काटा ठरले. विधानसभेच्या निवडणुकीचे परिणाम जे लागलेत त्याची आकडेवारी जागेनुसार जर तुम्ही तपासणी केली मग तुम्हाला कळून येईल की मी Raj Thackeray ना काटा का म्हणतोय. काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे या तिघांनाही विधानसभेच्या निवडणुकीत bjp आणि महायुतीने संपूर्ण महाराष्ट्रातून पूर्णपणे उखडून फेकून दिलेलं होतं. पण त्याच उद्धव ठाकरेंनी मुंबईच्या भागात bjp आणि महायुतीला मजबूत लढा दिला. उद्धव ठाकरेंना हे बोलण्याची संधी मिळाली की अजूनही मुंबईत माझं अस्तित्व शिल्लक आहे, कारण एकूण जिंकलेल्या वीस जागांपैकी दहा जागा त्यांना मुंबईतून मिळालेल्या होत्या.
आणि या दहा जागा जिंकण्यामागं महत्त्वाची दोन कारणं होती. त्यातलं पहिलं कारण म्हणजे काँग्रेसची मुस्लिम मतं त्यांना मिळाली आणि दुसरं कारण जे की पहिल्या कारणापेक्षाही सर्वात महत्त्वाचं आहे ते म्हणजे Raj Thackeray. BJP आणि Devendra Fadnavis आंना हे चांगलं माहिती होतं की Raj Thackeray जर विधानसभेच्या निवडणुकीत स्वबळावर किंवा स्वतंत्र लढले तर त्याचा सर्वात जास्त नुकसान महायुतीलाच होणार आहे, कारण त्या निवडणुकीपुरते Raj Thackeray हिंदुत्ववादी होते आणि वरून त्यांचा कट्टर मराठीचा मुद्दा, त्यामुळे मराठी आणि हिंदुत्ववादी मतांमध्ये फूट पडेल, त्यामध्ये दुभागणी होऊ शकते आणि त्यामुळे महायुतीचे उमेदवार ज्या जागांवर सहजपणे निवडून येऊ शकतात तिथेही आपल्याला पराजय सहन करावा लागेल. त्यामुळे Raj Thackeray आंना महायुतीत घेण्याचा प्रयत्न फडणवीसांद्वारे खूप झाला. एका माध्यमाच्या कार्यक्रमामध्ये भेटताना Devendra Fadnavis आंनी Raj Thackeray आंसोबत एक फोटो आपल्या इंस्टाग्राम हँडलवर अपलोड सुद्धा केलं की आपली मैत्री किती मजबूत आहे. पण तरीही एकनाथ शिंदेमुळे म्हणा किंवा काही अन्य कारणांमुळे Raj Thackeray आंना महायुतीत घेण्यात फडणवीसांना यश आलं नाही. आणि जी भविष्यवाणी त्यावेळी अनेक पत्रकारांनी केली होती तेच खरं झालं. ज्या जागांवर महायुती सहजपणे जिंकू शकत होती तिथेही त्यांना मोठ्या प्रमाणात फटका बसला. त्याचं उदाहरण म्हणून तुम्ही दादर माहीमची विधानसभेची जागा घेऊ शकता, जिथे मनसेद्वारे Raj Thackeray आंचे सुपुत्र अमित ठाकरे उतरले होते, शिंदेच्या शिवसेनेद्वारे सदा सरवणकर आणि उद्धव ठाकरेंद्वारे महेश सावंत या तिघांमध्ये लढाई झाली आणि शेवटी सावंत विजयी झाले. आणि जिंकण्यामध्ये जितकं मार्जिन होतं त्यापेक्षा जास्त मतं अमित ठाकरेंना मिळालेली होती. यापेक्षा चांगलं उदाहरण घ्यायचं असेल तर वरळीच्या मतदारसंघाचं घ्या, जिथे आदित्य ठाकरेंना शिंदेचे उमेदवार मिलिंद देवरा यांना हरवणं इतकं सोपं झालेलं होतं जर मनसेचे उमेदवार संदीप देशपांडे तिथे उभे राहिले नसते, कारण त्यांना एकोणीस हजार मतं मिळाली आणि आदित्य ठाकरे जिंकले आठ हजार मतांच्या मार्जिनने. पण ही अडचण महापालिकेच्या निवडणुकी अगोदर Raj Thackeray यांनीच दूर करून टाकलेली, कारण Raj Thackeray हे उद्धव ठाकरेंसोबत युती करण्याचा तसाही प्रयत्न करतातच. उद्धव ठाकरेंसोबत जाणं म्हणजे आघाडीत जाणं आणि आघाडीत जाणं म्हणजे काँग्रेससोबत जाणं, आणि त्यांच्यासोबत जर Raj Thackeray आंना जायचं असेल तर Hindutva चा मुद्दा बाजूला करावा लागेल. आणि याच मुद्द्यावर Raj Thackeray आपली काय भूमिका घेतात याची मी आतुरतेने वाट पाहत होतो. आणि आज शेवटीच त्यांनी आपला सांकेतिक निर्णय सोशल मीडियाद्वारे घोषित करून टाकलेला आहे. त्यांनी सांगून टाकलेलं आहे की Modi विरोधक आणि हिंदुत्ववादी विरोधक भूमिका घ्यायला मी तयारच नाही, तर घेऊन टाकलेली आहे. आणि त्याबद्दलच मी Devendra Fadnavis आंना आणि त्यांच्यासोबतच मीडियाला शुभेच्छा देण्यासाठी हा व्हिडिओ करतोय. याबद्दलचा पुरावा हवा असेल तर Raj Thackeray आंनी आज सकाळपासून आपल्या ट्विटर हँडलवर जे तीन ट्विट केले ते एकदा पाहून घ्या.
त्यातला पहिला ट्विट भारत विरुद्ध पाकिस्तान या सामन्यावर त्यांनी केला. एक कार्टून त्यांनी टाकलंय, ज्या कार्टूनमध्ये गृहमंत्री अमित शहा त्यांचे सुपुत्र जय शहा हे दोघं दिसत आहेत आणि जय शहा हे पहलगाममध्ये मारले गेलेल्या सव्वीस हिंदूंना त्यांच्या मृतदेहांना बघून म्हणतायत की पाकिस्तानला आपण मॅचमध्ये हरवलंय आणि पाकिस्तान विरुद्ध जिंकलोय. आणि त्या कार्टूनमध्ये Raj Thackeray प्रश्न विचारतात की कोण जिंकलं आणि कोण हरलं. आता या मुद्द्यावर सर्वच भारतीय रोष व्यक्त करत होतेच. प्रत्येकाला वाटत होतं की पाकिस्तानसोबत आपल्याला खेळता कामा नये, त्यामुळे हा मुद्दा आपण अपवाद म्हणू शकतो. पण हे सुद्धा आपल्या लक्षात घेतलं पाहिजे की ऑपरेशन सिंदूर झाल्यावर असं कोणतंही कार्टून Raj Thackeray अपलोड केलं नव्हतं. दुसरा ट्विट त्यांनी केला त्यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांच्याबद्दल. त्यांची आज जन्मजयंती आहे, त्याबद्दल ट्विट करताना ते लिहितात की आजोबा आज जर जिवंत असते तर धर्माच्या नावाखाली, उत्सवाच्या नावाखाली देवालयांना ताब्यात घेऊन धर्माचा बाजार करणाऱ्यांना आणि त्यांच्याकडे डोळे मिटून बघणाऱ्या व्यवस्थेवर कडाडून प्रहार केला असता. हे ट्विट करण्यामागचं कारण फक्त एकच होतं की Raj Thackeray ना पुरोगामी पत्रकार आणि त्यांच्या नेत्यांना प्रसन्न करायचं होतं. कारण Raj Thackeray जर आजही हिंदुत्ववादी विचारधारेला मानत असते तर हे ट्विट त्यांनी केलं नसतं. आणि हे बोलण्यामागचं कारण हे की राजकीय पक्ष कोणत्याही ऐतिहासिक पुरुषाला त्याच्यामध्ये कोणते गुण सद्गुण असतील फक्त आपल्या फायद्यानुसारच ते लोकांसमोर उचलत असतात. त्याचं उदाहरण म्हणून तुम्ही बी जे पीसाठी सुभाषचंद्र बोस यांचं नाव घेऊ शकता. सुभाषचंद्र बोस हे काँग्रेस विरोधी होते. एकेकाळी त्यांनी काँग्रेसचा कडाडून विरोध केला, पक्ष सोडून दिला. राष्ट्रवादासाठी बी जे पीचे नेते त्यांचं नाव घेतात, पण सुभाषचंद्र बोस हे कम्युनिस्ट विचारधारेच्याही जवळ राहिलेले आहेत. पण बी जे पीद्वारे त्यांच्या नेत्यांद्वारे कधी कम्युनिस्ट विचारधारेचा प्रचार करताना तुम्ही पाहिलेलं आहे, कारण ते bjp या हिंदुत्ववादी पक्षाला सूट करत नाही. तसंच Raj Thackeray ही हिंदुत्ववादी असते, life and mission of Samarth Ramdas या पुस्तकाचं नाव घेऊ शकले असते, जे स्वतः प्रबोधनकार ठाकरे यांनीच लिहिलेलं आहे. पण Raj Thackeray ंनी नाव घेतलं देवाचा धर्म की धर्माची देवळे या पुस्तकाचं. आणि तिसरा ट्विट जो Raj Thackeray ंनी केलाय तो नरेंद्र मोदींना त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देणार आहे. पण तो ट्विट इतका ब्लँक आहे की शरद पवार आणि राहुल गांधींनी सुद्धा, जे नरेंद्र मोदींचे कट्टर शत्रू आहेत, जे नरेंद्र मोदींना आपला शत्रू मानतात, त्यांनीही चांगल्या शब्दात त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिलेल्या आहेत. पण Raj Thackeray ंनी असा ट्विट केलाय की शुभेच्छा न दिल्यासारखंच बरं. आज जागतिक नेतेही नरेंद्र मोदींना व्हिडिओ शूट करून त्यांच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देत आहेत. ज्यांना ज्यांना नरेंद्र मोदींच्या जवळ जायचं आहे त्या जागतिक नेते सुद्धा आहेत, ते सर्व प्रयत्न करतात. आता या ट्विटवरून Raj Thackeray ंनी एवढं तरी स्पष्ट करून टाकलंय की नरेंद्र मोदींच्या जवळ जाण्यात त्यांना काडीचाही सध्या तरी रस नाहीये. आणि जेव्हा एखाद्या व्यक्तीचा Raj Thackeray विरोध करतात तेव्हा मात्र वरच्या टोकाला जाऊन विरोध करण्याची पद्धत Raj Thackeray ंची राहिलेली आहे.
दोन हजार एकोणीसच्या लोकसभेच्या निवडणुकीत आपण पाहिलेलं, नरेंद्र मोदींना शत्रू मानलं की तो व्यक्ती आपल्या पिढीचाच शत्रू असावा, कमीत कमी वीस ते तीस वर्ष तरी आपण त्याचा विरोध करतोय, अशीच भाषा Raj Thackeray वापरत असतात. आणि त्याची सुरुवात हा ब्लँक ट्वीट करून त्यांनी दाखवलेली आहे आणि त्यामुळे Devendra Fadnavis आणि मीडियाला शुभेच्छा द्यावंसं वाटतं Devendra Fadnavis आंना या कारणाने की Raj Thackeray जो काटा तुमच्यासाठी विधानसभेच्या निवडणुकीत होता तो स्वतःहूनच निघालेला आणि त्यांनी सांगितलंय की ते आता पुरोगामी झालेत आणि जेव्हा जेव्हा महापालिकेच्या निवडणुकीदरम्यान ते भाषण करायला येतील तेव्हा मोदींवर कडाडून टीका करणार आणि जेवढा त्या टीका करतील तेवढीच जास्त भावनिक समर्थन तुमच्यासाठी जनतेमध्ये वाढणार आहे. आणि आता पुरोगामी झालेत म्हणल्यावर हिंदुत्ववादी मतं त्यांच्याकडे येणार नाही. जे आजपर्यंत मराठी हिंदुत्ववादी लोक Raj Thackeray ना मानत होती तेही महायुतीकडे वळतील. त्यामुळे Devendra Fadnavis आंना Raj Thackeray पुरोगामी झाले तर मग भरपूर फायदा होणार. आणि मीडियाला शुभेच्छा या कारणाने की त्यांचे Raj Thackeray जे दोन हजार एकोणीस नंतर गायब झाले होते, पुरोगामी विचारधारा त्यांनी सोडली होती, ते आता परतले आणि त्यांची भाषणं होतील तेव्हा तुमची प्रेक्षकांची संख्या ही वाढणार. आणि Raj Thackeray ंच्या भाषणांचे व्हिडिओज वापरून तुमच्या पुरोगामी पत्रकारांना सकाळ ते रात्रीपर्यंत उड्या मारायला आता अनेक संध्या मिळणार आहेत. तुम्ही Devendra Fadnavis आंना, नरेंद्र मोदींना Raj Thackeray ंचं नाव घेऊन अनेक शिव्या घालू शकता. या एक महिन्याची मुभा किंवा या प्रचारादरम्यानची मुभा तुम्हाला मिळालेली. आणि Raj Thackeray ना सुद्धा एक विनंती करायची आहे की कृपा करून तुम्ही पुरोगामी विचारधारा आता स्वीकारलेलीच आहे तर पुढची विधानसभा निवडणूक येईपर्यंत त्याच्यावर टिकून राहा, सोडू नका. आणि समजा परत आलातच तरीही काही उपयोग होणार नाही, कारण जनतेला तुमचा खरा चेहरा काय आहे हे कळालेलं आहे. असो मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य लिहून कळवू शकता आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.